दरम्यान एक नवा तपशील समोर येतोय, तो पटकन पाहूयात. मंत्री Manikrao Kokate यांना मोठा दिलासा मिळालाय. नाशिकच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयानं त्यांना याआधी सुनावलेल्या शिक्षेला स्थगिती दिली आहे.
पर्यंत किंवा अपील फायनली डिसाईड होईपर्यंत जी 2 वर्षाची शिक्षा केलेली आहे ती एक्झिक्यूट करू नका.
म्हणजे उद्या परत सुनावणी.
उद्या पुन्हा सुनावणी होईल. स्टे ऑर्डरवरती मी आज आर्ग्युमेंट केलेलं आहे. उद्याला आता सरकारी वकील साहेबांचं आर्ग्युमेंट ऐकून याच्यामध्ये
म्हणजे अपिलावरची कारवाई सुरू असेपर्यंत शिक्षेला स्थगिती होईल.
बघ,
तर याच्यामध्ये माजी मंत्री तुकाराम बिगोळे यांचे जावई आशुतोष राठोड यांनी देखील युक्तिवाद करण्याचा प्रयत्न केला. कोर्टाने त्यांना थांबवलं. नेमकं काय कारण होतं?
जे अपील दाखल केलेलं होतं ना, अपिलामध्ये जे आम्ही 2 प्रेयर्स केलेले होते, सस्पेन्शनचा आणि स्टेचा, तर या दोन्ही प्रेयर्सना, दोन्ही विनंत्यांना विरोध करण्यासाठी म्हणून स्वर्गीय तुकारामजी बिगोळे यांच्या कन्या स्वतः ॲप्लिकंट हजर झाल्या होत्या आणि त्यांनी हे ऑब्जेक्शन घेतलेलं होतं की आम्हाला स्टे देण्यात येऊ नये. परंतु मेहरबान कोर्टाने त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेऊन आत्ता ह्या स्टेजला त्यांचं म्हणणं ऐकून घेता येणार नाही असा निर्णय दिला.
तर आपण त्यामध्ये बाजू मांडली होती की त्या मुळात तक्रारदार पण नाही. काय?
माझं म्हणणं एवढंच होतं की आत्ता ह्या स्टेजला त्यांना ऑब्जेक्शन देण्याचा अधिकार नाही आहे, कारण त्या काही फिर्यादी नव्हत्या किंवा त्यांचा साक्षीदार म्हणून त्या ट्रायल कोर्टापुढे त्यांचा साक्षीदार म्हणून तपासलेलं पण नाही आहे. त्यामुळे आत्ता त्यांना अधिकार नाही ह्या स्टेजला. प्रिलिमिनरी स्टेज, अजून सरकार पक्षाला पण नोटीस निघालेली नाही, ते निघायच्या आधीच कोणीतरी स्वतःहून अपियर होत आहे, तर त्याला माझं ऑब्जेक्शन.
ते उद्या नेमकं सर निकाल म्हणजे आता राखीव हे ठेवलेलं आहे न्यायालयाने, नेमकं कशावरती उद्या निकाल येईल?
ते ऑर्डरवरती निकाल,
कशावरती सर थोडंसं ब्रीफ.
ते ॲप्लिकेशन
नाही, उद्या ते सरकारी पक्ष पुन्हा त्यांची बाजू मांडणार आहे, त्यानंतर फायनल होईल.
त्याच्यानंतर.
म्हणजे उद्या फायनल निर्णय उद्या होईल.
Thank you.
Thank you.
कर्नाटकातल्या तपशिलाच्या संदर्भात आपण बातमी घेऊच, मात्र आत्ताच्या घडीला नवा तपशील जो समोर येतोय तो Manikrao Kokate यांच्या संदर्भातला आहे. Manikrao Kokate यांना सुनावण्यात आलेली 2 वर्षाची शिक्षा ही तूर्त सुनावणी सुरू असेपर्यंत स्थगित करण्यात आली आहे. 2 वर्षांच्या शिक्षेला स्थगिती मिळाल्यामुळे Manikrao Kokate यांच्या मंत्रिपदावरील गंडांतर तूर्त टळलं आहे असं म्हणता येईल.